Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न चोवीस बत्तीस. हिरो होंडा शोरूम शेजारी, जत. सिमेंट, वीट घरपोच सेवा मिळेल. जत ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जत येथील गजानन ऑटो गॅरेजचे नवीन जागेत स्थलांतर. ऑटो गॅरेजचे मालक श्री सतीश चव्हाण मिस्त्री यांची माहिती. जत येथील सुप्रसिद्ध गजानन ऑटो गॅरेजचे मालक श्री सतीश चव्हाण हे गेली कित्येक वर्षे ऑटो गॅरेजचा व्यवसाय करीत आहेत. त्यांचे जत येथील हुंचाळकर असोसिएटजवळ गॅरेज आहे. पूर्वीची गॅरेजची जागा कामासाठी अपुरी पडत असल्याने त्यांनी आपले गॅरेज जत शेगाव रस्त्यावरील संतोष पेट्रोल पंपाशेजारील जागेत स्थलांतरित केले असून त्याचे आज उद्घाटन करण्यात आले. जत येथील श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट व तर संत निरंकारी मंडळ परिवारांनी सतीश चव्हाण यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री बापूसाहेब पवार, गणेश सावंत, श्रीकृष्ण पाटील, पिंटू उर्फ लक्ष्मण मोरे, संभाजीराव साळे, दादासाहेब हिप्परकर, श्री बाजी केंगार, उत्तम चव्हाण, विशाल प्रधान, श्री बाळासाहेब हुंचाळकर, अजित शिंदे, नरेंद्र जमगे, प्रकाश माने पाटील आदी उपस्थित होते.